Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, मूर्खांच्या नादी लागू नका, मूर्खांसोबत संगत करू नका, कारण समर्थांनी म्हणले आहे, आपणासारखे करती तत्काळ, ते तत्काळ लगेच आपल्याला त्यांच्यासारखे करून टाकतात. म्हणूनच माणसाने नेहमी चांगल्याची संगत ठेवली पाहिजे. जर आपण चांगल्याची संगत ठेवली तर आपल्याला लगेच त्यांचे चांगले गुण प्राप्त होतात आणि जर आपण वाईटांची संगत ठेवली तर ते वाईटांचे गुण लगेचच म्हणजे तात्काळ ते आपल्याला लागू होतात. म्हणूनच संगत कोणाची केली पाहिजे हे ज्याचं त्याने ठरवलं पाहिजे. मित्रांनो, नेहमीच इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. दुसऱ्यांना खुश करता करता लोक आपलीच स्वतःची खुशी विसरून जातात. तुम्हाला दुसरं कुणीच समजून घेऊ शकत नाही. तुम्ही काय करू शकता हे फक्त आणि फक्त तुम्हालाच माहीत आहे. आत्ताची वेळ अशी चालू आहे की जो या वेळेसोबत स्वतःला बदलू शकत नाही तो काहीच करू शकत नाही. मित्रांनो, जो जसा व्यवहार करेल त्याच्यासोबत तसाच व्यवहार करा, मग तेव्हाच तुम्ही आजच्या दुनियेतील लोकांसोबत टिकून राहू शकता. जो फक्त विचार करत बसतो तो आयुष्यभर विचारच करत बसतो आणि जो फक्त आणि फक्त प्रयत्न करतो तो नक्कीच आज किंवा उद्या यशस्वी होऊन जातो. तुम्ही कितीही यशस्वी व्हा, पण ज्याला तुमचं वाईट करायचं आहे तो वाईट करत राहणारच आहे. त्यामुळे पुढे जात राहा. मित्रांनो, लोकांबरोबर बोलणं आता कमी केलं आहे, कारण त्यांच्याच तोंडून मी माझं वाईट ऐकलं आहे. मनापासून विचार करा की तुम्हाला काय करायचं आहे, डोकं आपोआपच चालेल. जर तुम्ही कोणाचा सहारा बनू शकत नसाल तर किमान कुणाच्या दुःखाचं कारण तरी बनू नका. जर तुम्ही मोक्याची वाट बघत असाल तर ते चुकीचं आहे, कारण मोका मिळत नसतो, तो आपल्याला बनवावा लागत असतो. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाहीत तोपर्यंत कोणाला काहीच सांगू नका की तुम्ही काय करत आहात. यशाच्या शर्यतीत कायम टिकण्यासाठी काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाहीत, पण ज्या दिवशी तुमच्या मनातील भीती जाईल त्या दिवशी तुम्ही सर्व काही करू शकता. जर तुमच्याजवळ पैसा असेल तरच तुम्हाला दुनिया विचारेल, नाहीतर आपली माणसं देखील आपल्याला ओळख दाखवत नाहीत. मित्रांनो, जीवनात कधीही उदास होऊ नका.
कारण ही जिंदगी एका क्षणात बदलली जाऊ शकते. विचार करणं खूप मोठी गोष्ट नाही, तर काहीतरी करून दाखवणे हे खूप महत्त्वाचं आहे. कारण विचार करण्यात आणि तो विचार अस्तित्वात आणण्यात खूप मोठा फरक आहे. जिथे खोटे बोलून कुणाची तरी मदत होऊ शकते किंवा कुणाचा तरी जीव वाचू शकतो, त्या ठिकाणी खोटं सर्वात मोठे असू शकते. मित्रांनो, जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा हरण्याची भीती असते. कधी कुणाला सहजपणे अवेलेबल होऊ नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजतात. ज्या दिवशी कुणी एखादी व्यक्ती तुमची सवय बनून जाईल त्या दिवसापासून ती व्यक्ती तुम्हाला कधीही बर्बाद करू शकते. हे परमेश्वरा, तू नक्कीच मला एकटं ठेव, पण अशा लोकांना कधीच मिळू देऊ नकोस जे खेळ खेळून निघून जातील. चुका, आयुष्यात खाल्लेली ठोकरे मनुष्याला खूप काही शिकून जातात. मित्रांनो, एका भेटीवर विश्वास ठेवू नका, कारण या दुनियेत गरज नसेल तर या दुनियेतील लोक वर्षानुवर्षे जपलेली नाती सुद्धा एका क्षणात विसरून जातात. ज्यांना ज्ञान आहे त्यांना घमंड कसला आणि ज्यांना घमंड आहे त्यांना ज्ञान कसले. कोण आपलं आहे आणि कोण परका आहे ते वाईट वेळेने मला दाखवून दिलं आहे. आता तर आपलीच माणसं धोका द्यायला लागली आहेत आणि दुश्मन तर लांबचीच गोष्ट आहे. या दुनियेत सर्वात वजनदार मतलब आहे. मतलब झाल्यावर मोठ्यातलं मोठं नातं देखील हलके होऊन जाते. काय करणार आत्ता माझ्या जवळ येऊन, कारण तुमच्याच अनुभवातून तुम्ही मला गमावून बसला आहात. मित्रांनो, ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तीच व्यक्ती आपला सर्वात जास्त फायदा घेते, कारण त्या व्यक्तीला आपली कमजोरी काय आहे हे चांगले माहीत असते. इतकं समजदार व्हा की कुणाला तरी सहज माफ कराल, पण इतकेही मूर्ख बनू नका की आपल्याला धोका देणाऱ्यांवर तुम्ही पुन्हा विश्वास ठेवून बसाल. जर कोणी समजूनच घेत नसेल तर त्याला समजावून सांगण्याची काय गरज आहे, आणि जर कोणी मानतच नसेल तर त्याला मनवण्याची देखील काय गरज आहे. ज्या नात्यात एकमेकांचा रिस्पेक्ट, एकमेकांची कदर केली जात नाही त्यांना जबरदस्ती खेचून आणण्याचा प्रयत्न करू नका. जिंकलात कुणासाठी आणि हारलात देखील कुणासाठी? आयुष्यभराच्या या तक्रारी तरी कुणासाठी? जो आला आहे तो एक ना एक दिवस नक्कीच जाणार आहे. मग माणसामध्ये इतका अहंकार कशासाठी? मित्रांनो, खऱ्या मनाने कोणत्या तरी गरजू व्यक्तीला मदत करून बघा.
आणि मग बघा, तुमच्या मनाला शांती नाही भेटली तर मग मला सांगा. ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्यात, आणि आज जरी तो थांबला असेल तरी तो उद्या जाणारच आहे. काहीतरी असं बोला की मला माहिती पडेल की तुम्ही माझेच आहात. कुणाला तरी इग्नोर करण्यात आणि बिझी असण्यात खूप मोठा फरक आहे. ज्यांना स्वप्न बघणं खूप आवडतात त्यांना रात्र खूप छोटी वाटते, आणि ज्यांना ती स्वप्न पूर्ण करायची असतात त्यांना दिवस खूप छोटा वाटतो. मित्रांनो, सुंदरता यात नाही की आपण कसे दिसतो, तर सुंदरता यात आहे की आपण इतरांशी कसा व्यवहार ठेवतो. मला कमजोर समजण्याची चुकी करू नका. प्रेम आणि वार कोणत्या वेळेत कसं करायचं हे मला चांगलंच माहीत आहे. मित्रांनो, शांतता कोणत्याही कारणाशिवाय असू शकत नाही. काही दुःख अशी असतात जी आपला आवाज देखील काढून घेतात. चेहरा साफ, दिल में दाग, मुंह पर आब और दिल में साफ, बस हेच दुनियेचं सत्य आहे. वेळेवर बदलण्यातच आपल्या स्वतःची भलाई आहे, कारण वेळेने बदलायचे ठरवले तर आपल्याला खूप त्रास होतो. मित्रांनो, आजच्या दुनियेला फक्त पैसा महत्त्वाचा आहे. मग तुम्ही कितीही घाणेरडे काम करा आणि कितीही वाईट काम करा, तेव्हा तुम्हाला माफ केले जाऊ शकते, कारण तुमच्या जवळ पैसा आहे. हे कलियुग आहे साहेब. वाईट व्यक्तीबरोबर वाईट नाही झालं तरी सुद्धा चालेल, पण चांगल्या व्यक्तीबरोबर नेहमी वाईटच होते. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तो परमेश्वर नेहमी सोबत आहे. काही लोक आपला स्वार्थ साधण्यासाठी नाती जोडतात आणि स्वार्थ साधून झाला की नाती तोडून टाकतात. त्यांना असे वाटते की आमच्यापेक्षा बुद्धिमान माणूस कोणीच असू शकत नाही, पण हकीकतमध्ये ते स्वतः त्यांच्या आयुष्याची वाट लावून घेत आहेत. जर त्यांना जायचं असेल तर जाऊ द्या. नात्यांमध्ये प्रेम चांगलं वाटते, भीक मागणे नाही. मित्रांनो, ज्यांनी तुम्हाला दुःख दिले एक दिवस त्यांना देखील दुःख मिळणार आहे आणि विश्वास ठेवा, ते दुःख बघण्याचा मौका देखील तुम्हाला मिळणार आहे. आपले तर ते असतात जे इतरांसाठी आपल्याकडे दुर्लक्ष करत नाही आणि जे आपल्याकडे दुर्लक्ष करतात ते आपले कधीच नसतात. जर तुम्हाला कदर करायचीच असेल तर जिवंतपणी करा, कारण आरती उचलल्यानंतर आपला रागराग करणारे देखील त्यावेळी रडायला लागतात. जर तुम्ही शांतपणे सहन करत राहिलात तर तुम्ही खूप चांगले आहात आणि जर तुम्ही जरा देखील आवाज चढवला तर तुमच्यासारखा वाईट इथे कोणीच नाही. मित्रांनो, प्रत्येक नात्याच्या सीमा ह्या वेगवेगळ्या असतात, पण जेव्हा गोष्ट आत्मसन्मानाची येते तेव्हा ते नातं तोडलेलं चांगलं आहे.
सहारा आणि अपेक्षा माणसाला नेहमीच कमजोर बनवतात. म्हणूनच स्वतःच्या बळावर जगायला सुरुवात करा आणि मग बघा की आपल्यापेक्षा सुंदर तुमच्यासाठी कोणीच असू शकत नाही. किस्मत आणि माणसांचा काहीच भरवसा नाही, कारण या दोन गोष्टी कधीही पलटी खाऊ शकतात. मित्रांनो, अपेक्षा ठेवणं हे चुकीचं नाही, पण आपल्याकडून एकच चुकी होते की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. शब्दांची पण एक अनोखी चव आहे. बोलण्याआधी आपण स्वतः ती चव चाकून पाहायला पाहिजे. त्यांना आम्ही कधीच आझाद केलं आहे, जे आमच्या मनात राहून दुसऱ्या व्यक्तीचा विचार करत होते. ज्या व्यक्तीने दुःखामध्ये खुश राहायला शिकले तर समजून जा त्याने जिंदगी जगायला शिकले. मित्रांनो, जिंदगीमध्ये तुम्ही हसायला शिका. रडणं काय दुनिया तुम्हाला शिकवेलच. मान्य आहे, प्रेम खूप महत्त्वाचं आहे, पण इज्जतीपेक्षा खूप महत्त्वाचं नाही. सुंदर असणं हे महत्त्वाचं नाही, पण कोणासाठी तरी महत्त्वाचं असणं खूपच सुंदर आहे. आनंदाने जीवन जगायचं असेल तर कधीच कोणावर मरू नका. प्रेमाचा एक नवीन रूल आहे, जिथे आज तुम्ही आहात तिथे उद्या दुसरं कोणीतरी वेगळंच असेल. मित्रांनो, जिंदगी मोहापासून सुरू होते आणि मोहाचा भंग झाल्यावर संपून जाते. कधी कुणाला आपली आठवण काढण्यासाठी फोन करू नका. काही दिवस शांत राहून बघा की त्यांच्या लाईफमध्ये तुमची किती कदर आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगते, जर तुम्ही कुणाला दुखावले आणि ती व्यक्ती शांत झाली तर समजून जा की स्वतःपेक्षा पण जास्त प्रेम ती तुमच्यावर करत आहे. सहन करायला हवे आणि मोका आल्यावर बोलायला देखील हवं आहे. आयुष्याच्या शांतीबरोबर शांततेने जगायला देखील हवं आहे. आपल्या छोट्याशा झोपडीमध्ये राज्य करण्यात इतकी मज्जा आहे की ती मज्जा दुसऱ्यांच्या बंगल्यात काम करण्यात देखील नाही. मित्रांनो, काही लोक तुमच्यावर तितकंच प्रेम करतात जितकं त्यांना तुमचा वापर करून घ्यायचा असतो. त्यांचा स्वार्थ संपून गेला की तुमच्यावरचं प्रेम देखील संपून जाते. मोठी व्यक्ती बनणं चांगली गोष्ट आहे, पण चांगली व्यक्ती बनणं त्यापेक्षा देखील सुंदर गोष्ट आहे. आयुष्यात काहीतरी कमी असणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय जगण्याचा अर्थ समजत नाही. खऱ्या नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका सहन करण्यात आहे, कारण कोणी चुका नसलेला व्यक्ती शोधत बसाल तर नेहमीच एकटे पडाल, कोणीच तुमची साथ देणार नाही. या दुनियेत तुम्हाला स्वतःलाच लढायचं आहे आणि तुम्हाला स्वतःलाच सांभाळायचं आहे.
जेवढे जास्त तुम्ही घाबराल तेवढं जास्त लोक तुम्हाला घाबरवत असतात आणि जेवढी जास्त तुम्ही हिंमत कराल तेवढीच मोठी मोठी लोक डोकं टेकवत असतात. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी दोन गोष्टींची खूप आवश्यकता आहे. एक म्हणजे ती व्यक्ती जी नेहमीच तुमचे पाय खेचत असते आणि दुसरी म्हणजे ती व्यक्ती जी तुम्ही पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असते. आयुष्यात खुश राहायचं असेल तर पहिलं त्यांना विसरा जे तुम्हाला विसरले आहेत. जितकं खरं प्रेम असेल तितके दुःख देखील जास्त असते. जितक्या कमी अपेक्षा कराल तितकेच आयुष्यात आनंदी राहाल. बाहेरून शांत वाटण्यासाठी आतमधून खूप लढावे लागते. पहिलं स्वतःकडे लक्ष द्या आणि मग जर वेळ भेटलाच तर आमच्याकडे लक्ष द्या. वाईट वेळ एक अशी तिजोरी आहे जिथे आपल्याला सफलतेची हत्यारे मिळतात. मित्रांनो, तुम्ही त्यांच्यासाठी जगायला शिका जे तुमच्यासाठी मरायला देखील तयार आहेत. तुम्हाला किती जण ओळखतात हे महत्त्वाचं नाही, पण तुम्हाला ते का ओळखतात हेच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, चांगला विचार कराल तर चांगलंच होणार आणि वाईट विचार कराल तर वाईटच होणार. तुम्ही पुढे जाऊन तेच बनाल जो तुम्ही विचार करत असता. म्हणूनच आयुष्यात नेहमी चांगला विचार करा. आपलं मन मोठं असेल तर सर्व काही शक्य होते. राजासारखं जगण्यासाठी नोकरांसारखी मेहनत आपल्याला घ्यावीच लागते. इतरांना ताब्यात ठेवणं काहीच अवघड नाही, पण स्वतःवर ताबा ठेवणे खूप अवघड आहे. स्वतःकडे कौशल्य असून काहीच उपयोग नाही, तर यश गाठण्यासाठी आपल्याकडे असलेलं कौशल्य योग्य वेळी वापरता आलं पाहिजे. हारून गेलेल्या गोष्टींची आठवण काढत बसू नका. तुमच्याजवळ जे काही आहे त्यात समाधानी, आनंदी आणि उत्साहाने जीवन जगा. मित्रांनो, आपली हार यात नाही की आपल्याला कुणीच ओळखत नाही, तर आपली हार यात आहे की आपण अजून स्वतःलाच ओळखलेलं नाही. धीर धरा, अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. तुम्ही काहीच करू शकत नाहीत असे जे म्हणाले आहेत ना, आता त्यांनाही सिद्ध करून दाखवायचं आहे. मित्रांनो, तुमचे आजवरचे कठोर परिश्रम ठरवतात की उद्या तुम्ही उद्यास आल्यावर किती चमकणार आहात. लोक दिखावा करत नाहीत, आपणच आपली कमजोरी सर्वांना सांगून आपलं आयुष्य घडवत असतो. त्यामुळे स्वतःची कमजोरी कोणालाही सांगू नका. जर तुम्ही इतरांना तुमच्या गंतव्य स्थानाचा रस्ता विचारलात तर मित्रांनो तुम्ही भरकटत जाल, कारण तुमच्या इतके तुमच्या गंतव्य स्थानाचे महत्त्व इतर कोणालाही कळत नाही. लोक तुमच्याबद्दल चांगले ऐकतात तेव्हा ते शंका घेतात आणि जेव्हा ते वाईट ऐकतात तेव्हा ते लगेच विश्वास ठेवतात. ही दुनिया अशीच आहे. माणसाला जगात सर्व काही दिसते, फक्त त्याची चूक कधीच दिसत नाही. मित्रांनो, तुम्हाला जे वाईट वाटते ते सोडून द्या. मग ते विचार असू देत, कृती असू देत किंवा मग माणूस असू देत. जीवनात तीन मंत्र नेहमी लक्षात ठेवा. आनंदात वचन देऊ नका, रागात उत्तर देऊ नका आणि दुःखामध्ये असताना कोणताही निर्णय घेऊ नका. सर्व सजीवांपैकी फक्त माणूसच पैसा कमावतो. पण किती विचित्र गोष्ट आहे की कोणताही सजीव कधीही उपाशी मरत नाही आणि माणसाचे पोट कधीही भरत नाही. मित्रांनो, पराभूत होऊनही काही करण्याची हिंमत असेल तर समजून घ्या की तुम्ही पराभूत नाही आहात. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही हे करू शकता तेव्हा तुम्ही अर्ध्या मार्गावर पोहोचलेले असता. खरं तर सर्वात मोठी समस्या आपल्याच मनाची आहे, कारण अनावश्यक गोष्टी नाही आपण मनामध्ये साठवून ठेवतो. एक वेळेस तुम्ही कमकुवत शरीराने चालू शकता, पण कमकुवत आत्म्याने नाही. मित्रांनो, इतरांच्या चुकांवर आपली पापे आठवत राहणे ही सवय आपल्याला माणूस बनवते. तुम्ही कितीही शहाणे असलात तरी मूर्ख बनल्यावरच अनुभव येतो. तो डोळा सर्वोत्तम आहे जो स्वतःच्या कमतरता पाहू शकतो. मित्रांनो, जेव्हा वेळ निर्णय घेते तेव्हा ती कधीच काही चुकीचं करत नाही, फक्त थोडासा वेळ लागतो. जी झाडे पोकळ असतात तीच पडली जातात आणि आपण वादळांनाच दोष देतो. जर तुम्हाला खरोखरच काही करायचं असेल तर तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग सापडेल. हार न मानण्याची सवय लावा, मग जिंकण्याची सवय तुम्हाला आपोआप लागेल. जर तुमचा आजचा दिवस अडचणींनी भरलेला असेल तर समजून घ्या की देवाला तुमचा उद्याचा दिवस मजबूत करायचा आहे. जर तुम्हाला खरोखरच काही करायचे असेल तर नक्कीच तुम्हाला मार्ग सापडेल. तुम्ही बसून त्यांना सामोरे जाईपर्यंत अडचणी तुमच्या मागे येतात. जीव धोक्यात असताना आपला वेग दुप्पट होतो. मित्रांनो, अशी एकच व्यक्ती असते ज्याच्या डोळ्यात आपुलकीचे पाणी असते. अहंकारी माणसाला ना स्वतःच्या चुका दिसतात ना इतरांच्या चांगल्या गोष्टी दिसतात. लक्षात ठेवा, कोणीही कोणासाठी इथे कधीच मरत नाही, कारण हा काळ इथे सगळ्यांना जगायला शिकवतो. आयुष्य एकदाच येते हे विधान अगदी चुकीचं आहे. खरं तर मृत्यू एकदाच येतो आणि आयुष्य तर रोज आपल्याला भेटत असते.
मित्रांनो, कांदा ही रडल्याशिवाय कापता येत नाही, तर मग हे तर जीवन आहे, हे कसे काय कापले जाईल? पण एक विसरू नका की तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तो परमेश्वर तुमच्या सोबत आहे. सौंदर्य हृदयात असावे. लोक विनाकारण त्याला चेहरा आणि कपड्यामध्ये शोधत बसतात. माणूस म्हणजे काय त्याला फारसे महत्त्व नाही, तर माणसात काय आहे त्याला अधिक महत्त्व आहे. मित्रांनो, वेळ कुप्रसिद्धपणे मंद आहे, हिला फक्त माणूसच बदलू शकतो. सर्वोत्तम माणूस त्याच्या खऱ्या शब्दाने ओळखला जातो. भिंतीवरही चांगल्या गोष्टी लिहिल्या असत्या, बाहेरून शांत दिसण्यासाठी आतमधून खूप संघर्ष करावा लागतो. दिसल्यावरच राग येईल आणि हरवलं तर कधीच सापडणार नाही. आधी स्वतःकडे लक्ष द्या, मग वेळ मिळाला तर इतरांकडे लक्ष द्या. वाईट काळ असा सुरक्षित असतो की तिथूनच आपल्याला यशाची शस्त्रे सापडतात. जे मरायला तयार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही जगायला शिका. किती लोक तुम्हाला ओळखतात हे महत्त्वाचं नाही, परंतु तुम्हाला ते का ओळखतात हे खूप महत्त्वाचं आहे. चांगला विचार केला तर चांगलंच होईल आणि वाईट विचार केला तर वाईटच होणार. तुम्ही दिवसभर जे विचार करता तेच तुम्ही बनता. म्हणूनच आयुष्यात नेहमी चांगला विचार करा. मन मोठं असलं पाहिजे, मग सगळं आपल्याला मोठेच बोलतात. मित्रांनो, पायाला झालेली दुखापत सावधपणे चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम सावधपणे जगायला शिकवते. आवाजात किती विचित्र शक्ती आहे. कडू बोलणाऱ्यांचा मधही विकला जात नाही आणि गोड बोलणाऱ्यांची मिरचीही विकली जाते. झोप ही एक विचित्र गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुम्ही सर्व काही विसरता आणि जर तुम्हाला झोप येत नसेल तर ती तुम्हाला सर्व गोष्टींची आठवण करून देते. या जगात कोणीतरी काहीतरी चांगलं काम केलं की लोक विश्वास ठेवत नाहीत, परंतु काहीतरी वाईट काम केलं असं समजताच ते लगेच विश्वास ठेवतात. मित्रांनो, बदाम खाऊन माणसाला जितकी बुद्धी मिळत नाही तितकी बुद्धी फसवणूक करून मिळते. पैसा ही अशी गोष्ट आहे जी माणसाला शिखरावर नेऊ शकते, पण माणूस पैसा वरच्या दिशेने नेऊ शकत नाही. नेहमी लक्षात ठेवा की डोंगरावर चढणारी व्यक्ती नेहमीच वाकून चालत असते आणि डोंगरावरून उतरणारी व्यक्ती नेहमीच लटकत चालत असते.
याचा अर्थ असा आहे की जर एखादी व्यक्ती वाकलेल्या स्थितीत चालत असेल तर तो उंची आणि यशाकडे वाटचाल करत आहे. पण एखादी व्यक्ती आगरकर चालत असेल तर त्याचा अर्थ स्पष्ट होतो की आता तो अपयशाच्या दिशेने खाली जात आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की अभिमानाची शक्ती देवाला देखील सैतान बनवू शकते आणि नम्रतेची शक्ती सैतानाला देखील देव बनवू शकते. बऱ्याचदा लोक म्हणतात की जे तुमच्या नशिबात असेल ते तुम्हाला मिळेल, परंतु श्रीकृष्ण म्हणतात की माणसाने कधीही नशिबावर काहीच सोडू नये, तर त्याच्या मेहनतीवर विश्वास ठेवावा, कारण जी लोक नशिबावर अवलंबून असतात ते नेहमीच वाया जातात. माणसाने नेहमी काम करण्यासाठी संघटित असलं पाहिजे, कारण जे लोक संघटनेशिवाय काम करतात ते यशस्वी होत नाहीत आणि त्यांना कधीही आनंद मिळत नाही. एखाद्याने अनावश्यकपणे पैसा कधीही खर्च करू नये, परंतु तेच पैसे वाचवले पाहिजेत, जेणेकरून भविष्यातील समस्यांना तोंड द्यावे लागेल. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो, मग ते सौंदर्य असो किंवा पैसा असो. म्हणूनच माणसाने सौंदर्याचा किंवा पैशांचा अभिमान बाळगू नये. जय जय रघुवीर समर्थ.